हे बघ, ए हो म्या काय बोलला होता तो? भिंतीला बोलला होता, बॅट द्यायला सांग.
तू बॅट दिली आम्हाला काय? तू बॅट दिली. Welcome back to the channel. आणि आत्ता वाजता आहेत तीन आणि आज सगळ्यांना सुट्टी आहे आणि आमचे जे फ्रेंड्स आहेत त्यांना पण सुट्टी आहे आणि आम्हाला पण शूटसाठी काही ब्रेक आहे, त्यामुळे आज वेळ आहे. सो आम्ही सगळ्यांनी विचार केला की आज आपण काहीतरी कुठेतरी फिरायला जाऊया, पण नंतर डिसाईड झालं की फिरायला नको, आपण cricket खेळूयात. सो आज आम्ही इथेच आम्ही सगळे cricket खेळायचा प्लॅन केला आहे. बऱ्याच दिवसानंतर cricket खेळणार आहोत आम्ही. सो बघूयात काय मजा येते, कशी येते, कारण की सगळे शूटमध्ये असतात, कोणी जॉबमध्ये आहे, सो त्याच्यामुळे कोणाला वेळ मिळत नाही. सो बऱ्याच दिवसानंतर आज आम्ही एकत्र भेटलो आहेत आणि आज आम्हाला असा वेळ आहे. सो आम्ही सगळे म्हणजे माझे रूममेट्स आणि वगैरे आम्ही सगळे, सो आम्ही cricket खेळायचा प्लॅन करतो आहे. सो बघूयात, कारण की खूप मजा येणार आहे, कारण की आत्ताच पाऊस पडून गेला आहे. सो त्याच्यामुळे आमचं असं झालं की चला बाहेर जाण्यापेक्षा आपण इथेच cricket खेळूयात, त्यामुळे आलेत सगळे. सो आता cricket खेळूयात आपण, चला जाऊयात डायरेक्ट cricket खेळायला. आम्ही सगळे आमच्या बिल्डिंगमधले सगळे मिळून cricket खेळायचा प्लॅन करतोय. सो थोडीशी मजा, कारण की बऱ्याच वर्षानंतर आज आम्ही cricket खेळणार आहोत. सो चला.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
मी काय बोलू?
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
रिव्ह्यू सिस्टीम आहे आता, डायरेक्ट आउट आहे. ए देव, पहिला देव झाला तिकडे, तो तिकडे झाला. आउट. आउट आहे.
एक पॉईंट अठ्ठेचाळीस.
पहिल्या नंबरला.
वा, तर cricket मॅच चालू आहे आमची आता. वा, ए ओव्हर झाली. हा, हे चालू झालं आता. एक बॉल झाला की भांडणं चालू आहे. अरे काय खेळते.
रोज आते हैं इस उम्मीद पे, आज जीतेंगे, कल जीतेंगे, परसों जीतेंगे, रोज हारते हैं.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
हे बघ, ए हो म्या काय बोलला होता तो? भिंतीला बोलला होता बॅट द्यायला सांग.
तू बॅट दिली आम्हाला काय? तू बॅट दिली. अरे ते पडलं.
अरे यार, चिटिंग करता यार तुम्ही.
अरे बॉल कुठे गेला?
हे बघ, झाडाला आणि भिंतीला डायरेक्ट आउट आहे.
अरे किधर बोला भाई, किधर बोला वो?
ए अरे, हा चालू झाला की थांबत नाही हं.
अभी मजा आएगा ना.
आमचा ब्रेक, पाणी पाण्याचा ब्रेक झाला आमचा. हाच तो प्लेअर आहे जो एकदा पण एक पण रन नाही केला.
चल रे, चल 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 चल, बंद कर, चल.
ए, लपून लपून पाणी पिते हा.